की
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्य आत्मसात करण्यास
आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती
उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत.
करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून
आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध
आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवांच्या संधी देणारी,
अनुभवांच्या संधी देणारी,
अभिव्यक्तीचं आकाश
अभिव्यक्तीचा आकाश खुलं करणारी,
खुलं करणारी, मुक्तछंद जोपासणारी,
मुक्त छंद जोपासणारी,
नेतृत्वाच्या संधी देणारी
नेतृत्वाच्या संधी देणारी
आणि आत्मसन्मान जपणारी
आणि आत्मसन्मान जपणारी
शाळा निर्माण करूया.
शाळा निर्माण करूया.
आपण सारे मिळून
आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन,
अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूर्वक लेखन
हेतुपूर्वक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील.
व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी
अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची
शिक्षण देऊन निपुण बालक घडवण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत.
आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.